डॉक्टरांची कामं म्हणणारच नाही हे ज्यांच्याकडनं कॉन्ट्रॅक्ट घेतो त्यांची काम आहे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं त्याची काम आहे दरवाजाची हाईट चांगली दिली बरेच चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल मी समाधानी पण हे बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत आता ही चादर पण किती खराब चादर आहे आता नवं दिसतोय आपल्या आणली दिली दिली टाक असं का इथं काय झालं बघा हे आता माहिती नव्हतं कुणाला हे इथं नाही तर हे ना हे तिथं घेतलं असतं तर तिथल्या तिथं वायर लांब दिसती ती दिसली नसती छोट्या छोट्या गोष्टी असतात हे जर खाजगी हॉस्पिटल असतं तर सगळ्या दुरुस्त्या त्या लोकांनी केल्या असतात हाईट पण चांगली दिली बाकीच्या पण गोष्टी चांगल्या केल्या जातात त्याच्यात काय डॉक्टर तुम्हाला तुम्ही खास कोणी माझ्या पावले नाही मी सांगितलं कोणी बूट आणि चप्पल आता सांगितलं कोणीचे बूट आणि चप्पल घालून यायचे नाही तर इथं स्क्रूल नाही इथं नाही इथं नाही कलेक्टर काम दिलं जरा माहिती घ्या आणि त्याला थोड्या वेळाच कॉन्ट्रॅक्टर असला तर बोलवाय ना इतर कलेक्टर हाऊसला बोलत त्यांना सगळेच आणि हे दरवाजाचा दरवाजा आहे ना आता साधी तिकडे शॉवर एरियात तिथे घ्यायचा असतो आणि म्हणजे आपण कुठेही गेलो तर नेहमी ही पद्धत असते जरी माणूस

देखे, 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 ले ले, सुरू इतर सुरू नाहीये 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 इतर इतर सुरू इतर सुरू नाही कश तुम्ही काम करता हा तू वेगळा आहे हा तू वेगळा आहे हा तू वेगळा आहे आम्ही पैसे देतो आम्ही तुकट काम करत नाही आमची एवढी विनंती की हा जनतेचा पैसा आहे जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे करायचं तुम्ही इथंच बघा किती इथं एक स्टो इथ एकच ट्रू अँडर वर्किंग उतरण बोलतो तसं आपण हँडओवर केलं कि ठीक आहे बरोबर नाही ठीक आहे त्याच्यावर हँडवर त्याने काम केले तर ब्लॅक रिस्टार टाकेल हँड ओवर केलं कि मी जे बघतो बारीक मला पण हाऊस नाही

एसीच्या खाली काय मी लावायला येतो मला आज दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो हे काम तुमचं नाही जे पीडब्ल्यूडीचे कुणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एसी यांची काम आहे ती त्यांना आपण पैसे देतो महिन्याच्या महिन्यात